एक मोठी बातमी आपल्या समोर येते. मराठा आरक्षणाला विरोध, OBC समाजही उपोषण करणार, 15 दिवसात मुंबई गाठणार. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेनं कूच करत आहे. उद्या 27 ऑगस्टला जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात उपोषण करणार आहेत. मात्र आता OBC समाजाकडून या मराठा आरक्षणाला विरोध करण्यात येतो आहे आणि याबाबत आज नागपूरमध्ये राष्ट्रीय OBC महासंघाची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी काळातील OBC आंदोलनाची दिशा ठरवण्यात आलेली आहे. राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली आणि या बैठकीला राज्यभरातील महत्त्वाचे पदाधिकारी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने उपस्थित होते. यावेळी मराठा समाजाला OBC कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीला तीव्र विरोध करण्यात आला. तसेच OBC आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. यावेळी बोलताना OBC महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे म्हणाले की उद्यापासून राज्यातील सर्व जिल्ह्यातील जनजागृती मोहीम राबवली जाईल. पत्रकार परिषद घेऊन OBC समाजाची भूमिका मांडली जाणार आहे. त्यानंतर 30 ऑगस्ट 2025 रोजी नागपुरातील संविधान चौकात साखळी उपोषण केलं जाईल. इतर जिल्ह्यांमध्ये स्थानिक पदाधिकारी उपोषण करून सरकारचे लक्ष वेधणार आहेत. आम्ही 15 दिवसात मुंबईकडे कूच करण्याची तयारी करतो आहोत. यातून आम्ही सरकारचे लक्ष आमच्या मागण्यांकडे वेधू, असं तायवाडे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.